Republican Party of India Buldhana जिल्ह्याच्या वतीने मेहकर व लोणार तालुक्यातील अतिक्रमण ई क्लास जमिनीचे कायम भाडेपट्टे करावे व इतर मागण्यांसाठी मेहकर तहसीलसमोर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन सादरही करण्यात आले.
या मेहकर तहसील कार्यालयाला आव्हान देण्यासाठी आलेलो आहे. यामध्ये मेहकर तालुका, लोणार तालुका यामधले सर्व भूमिहीन आणि गरजू लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सरकारला विनंती आहे की यांच्या मागण्या मंजूर झालेल्याच आहेत. सरकारकडे बाकीच्या योजना करायसाठी भरपूर काही पैसे आहेत, परंतु गोरगरिबासाठी पैसे नाहीत. त्यामुळं जे आमच्या भूमिहीनांचा प्रश्न चालू आहे तो त्यांना भाडेपट्टे देण्यात यावे, त्या ठिकाणी ते राहतात त्यांचे घरं पक्के करण्यात यावे, ही आमची तीव्र मागणी आहे.
कुणाच्या वतीनं हे आंदोलन आहे आणि काय काय तुमच्या मागण्या आहे? म्हणजे खरं तर अतिक्रमणधारक लोकांच्या ह्या मागण्या आहेत का?
या अतिक्रमणधारक लोकांच्या मागण्या आहेत, परंतु त्या मागण्या आम्ही आमच्या मार्फत शासन दरबारी मांडतो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत.
अच्छा, काय सांगाल, काय वाटतंय?
मी Santosh Shinde, Republican Party of India Ambedkar पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि पक्षाच्या वतीने आज डफडा बजाव आंदोलनाची तयारी केलेली असताना ज्या वेळेला माझा जो हा गरीब समाज आहे, भूमिहीन आहे, ज्या लोकांनी आज कमीत कमी 50 ते 40 वर्षापासून जमिनी काढलेल्या आहेत, ही जमीन इकलाचे असताना देखील या लोकांना आतापर्यंत भाडेपट्टे झालेले नाही. करिता आम्ही पक्षाच्या वतीने हे आज डफडा बजाव आंदोलन करत आहोत आणि तात्काळ आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या, न झाल्यास येणाऱ्या 5 तारखेला 5/10/2024ला बुलढाणा येथे आम्ही आक्रोश मोर्चा काढू असे आवाहन आम्ही पक्षाच्या वतीने देतोय.
होणार आहे काय? आम्ही महात्मामध्ये शेती काढेल, 4 एकर आहे, माझ्या पोराने मी धरेल आहे. आम्हाला 25 वर्षापासून आम्ही खाऊन राहिलो, आम्हाला काय भाडं पट्टा नाही भेटून राहिले.
अच्छा, भाडेपट्टा मिळाला.
मतदानमध्ये नाव नाही, आम्हाला परमिट नाही भेटून राहिलं. मी किती आंदोलन केलं तर आम्हाला भेटून नाही राहिलं.
काय नाव, कुठून आलात?
सखाराम भगत, लोणार पिंपळनेर शिवारात माझं शेत आहे, म्हणजे 35 जणांनी अतिक्रमण केलेलं आहे.
हां, जी. बरं.
तरी गावकऱ्यांनी काय केले, जे झाडं असतात ना, झाडं नसताना झाड तोडीची केस लावली आमच्यावर.
हो अच्छा.
आणि 13 वर्ष आम्ही तारखी केल्या.
अच्छा.
13 वर्ष तारखी करून झाडं लावण्यात आले. आमच्या ताब्यात जमिनी नाही का? सरकारने एवढा अत्याचार केला गोरगरिबावर, तरी आमची अपेक्षा आहे सर्व गोरगरिबांना न्याय मिळावा, हीच आमची इच्छा आहे.